रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शहरातील पिण्यासाठी पाणपोई सुविधा सुरू केल्या नसल्यामुळे नागरिकांनी केला रोष व्यक्त. धुळे शहरामध्ये गेल्या तीन चार दिवसांपासून उष्णतेची लाट पसरली आहे. साधारणतः चाळीस अंश डिग्रीच्या पुढेच तापमान असल्यामुळे जीवाची लाहीलाही होते. एकीकडे महापालिका प्रशासन शास्त्री माफीवरून धुळेकरांकडून कोट्यावधी रुपयांचा कर वसूल केला जातोय, परंतु वाढलेल्या तापमानामध्ये धुळेकर नागरिकांसाठी शहरात विविध ठिकाणी पिण्यासाठी पाणपोई सुविधा सुरू केल्या नसल्यामुळे नागरिकांनी रोष व्यक्त केला आहे. शहरातील दोन ठिकाणी पाणपोई असून परंतु याची दुरावस्था झाली आहे. अनेक दिवसांपासून टाकीमध्ये पाणी नाही, नळ तुटलेले आहेत, यामुळे नागरिकांना पिण्यासाठी पाणी मिळत नाही. त्यामुळे हे पाणी विकतच पाणी घेऊन नागरिकांना तहान भागावी लागते. महापालिका प्रशासन धुळेकरांकडून टॅक्स रूपी कर कोट्यावधीचा जमा करत आहे आणि नागरिकांना सोयी सुविधापासून वंचित ठेवण्यात येत असल्यामुळे तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. त्यामुळे लवकरात लवकर बंद पडलेल्या पाणपोई सुरू कराव्यात अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
राज्यासह धुळे शहराचं तापमान मोठ्या प्रमाणात वाढत आहे. गेल्या अनेक दिवसापासून प्रचंड प्रमाणात ऊन धुळे शहरामध्ये आहे. महानगरपालिका अनेक वर्षापासून अनेक दिवसापासून कर जे काय आहे ते वसुली पथक जोरात महानगरपालिकेने लावलेलं आहे, पण महानगरपालिका शहरातील नागरिकांची कुठल्याच प्रकारे काळजी घेताना दिसून येत नाहीये. महानगरपालिकेच्या आवारामध्ये दोन प्रकारे पाणपोई उपलब्ध आहे, पण त्यांना कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाही. पाणी तर उपलब्धच नाही, पण तिथला नळ देखील नाहीये, कनेक्शन नाहीये, अनधिकृतपणे काही ठिकाणी अतिक्रमण त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मुळात प्रश्न हा उपस्थित होतो की महानगरपालिकेला फक्त कर वसुलीच महत्वाची आहे का? एका ठिकाणी महानगरपालिका काही वेळेस सांगेल की उन्हामुळे नागरिकांनी बाहेर निघावं नाही, महानगरपालिकेने वेगवेगळ्या प्रकारचे फक्त कर वसुली केली आहे, पण नागरिकांना सुविधा कधी पुरवल महानगरपालिका? महानगरपालिकेच्या आवारातही पाणपोई आहे, पण तिथे पाणी उपलब्ध नाही. शहरातील नागरिक ज्यावेळी कामानिमित्त बाहेर निघतात त्यांना कुठेतरी एक दहा रुपयाची पाण्याची बाटली घेऊन आपला कुठेतरी गुजारा करण्यात येत आहे. पण महानगरपालिका फक्त कर वसुलीच्या मागे लागलेली आहे. महानगरपालिकेने लवकरात लवकर ठिकठिकाणी पाणपोईची व्यवस्था करावी, नागरिकांना किमान एक शुद्ध पाणी कुठेतरी उपलब्ध होईल याची काळजी घ्यावी. महानगरपालिकेने ही दक्षता घ्यावी आणि लवकरात लवकर पाण्याची व्यवस्था नागरिकांना करून द्यावी.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.